अंदुरा हत्याकांडानंतर परिसरात संतापाची लाट ओसंडून वाहत असून निंबा फाट्यावर आयोजित करण्यात आलेल्या श्रद्धांजली सभेत नागरिकांनी तीव्र निषेध नोंदवला आहे. युवक गौरव गणेश बायस्कार यांच्या हत्येने सर्व समाज हादरला असून या घटनेविरोधात मोठ्या संख्येने नागरिक, व्यापारी, समाज कार्यकर्ते आणि विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित झाले. या सभेत श्री विठ्ठल कुणबी समाज अकोला जिल्हा मंडळाचे सचिव सुरेश फाळके, सकल हिंदू समाज प्रतिनिधी उमेश जाधव, अनिकेत बेंडे, आमदार नितीन देशमुख, निंबा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संजय रोहनकार तसेच इतर मान्यवर सहभागी झाले. सर्वांनी स्वर्गीय गौरव यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून न्यायासाठी आवाज उठवला. सभेतील सर्वात भावनिक क्षण तेव्हा पाहायला मिळाला जेव्हा गौरवची बहीण बोलण्यासाठी व्यासपीठावर आली. आवाज गहिवरलेल्या अवस्थेत तिने सांगितले की तिचा भाऊ निष्पाप होता आणि त्याने कधीच कुणाला त्रास दिला नव्हता. अशा घटना पुन्हा घडू नयेत आणि समाज एकत्र येऊन अशा प्रवृत्तींना थांबवावे असे भावनिक आवाहन तिने केले. तिच्या शब्दांनी सभेत उपस्थितांचे डोळे पाणावले आणि काही क्षण शांतता पसरली. या प्रसंगी नागरिकांनी प्रशासनाकडे काही महत्त्वाच्या मागण्या केल्या, ज्यात गावात पोलीस गस्त वाढवणे, गुन्हेगारी प्रवृत्तीवर विशेष देखरेख ठेवणे, तरुणांमध्ये जागरूकता कार्यक्रम राबवणे तसेच शाळा, कॉलेज, बसस्टॉप आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी CCTV बसवण्याची मागणी करण्यात आली. आरोपींवर जलद गतीने कठोर कारवाई व्हावी अशी ही मागणी सर्वांनी एकमुखाने केली. सभेच्या शेवटी वक्त्यांनी एकत्रितपणे मत व्यक्त केलं की समाज एकत्र येऊन उभा राहिला तर अशा प्रकारांना आळा बसेल आणि गौरवसारख्या निष्पाप युवकांचे जीव वाया जाणार नाही.
हत्या करण्यात आली. खरं तर कोणताही दोष नसताना, भांडण चालू असताना भांडण परिसरामध्ये झालं नाही पाहिजे. भांडण मिटवण्यासाठी जाणाऱ्याची जर हत्या होते तर भविष्यात कुठं जर काही अशी घटना झाली तर कोण पुढाकार घेईल भांडण आवरासाठी? म्हणून भांडण चालू असताना काही दोष नसताना गुंड प्रवृत्तीच्या लोकांना येऊन त्याच्यावर 7-8 वार केले चाकूच्या हल्ल्याने. अशा लोकांचा तर मी पहिले निषेध करतो, पण त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. हीच मागणी या परिसरातील सर्व लोकांची आणि आमची सुद्धा आहे.
आशिष वानखडे, janshakti, अकोला.